आजच्या दिवसाच्या रंगाप्रमाणे थोर शिक्षिका डॉ अलका शेलार एका साध्या कुटुंबातून आलेल्या पण विचारांनी व कर्तृत्वाने अतिशय असणाऱ्या असूनही त्यांनी शिक्षिकेपेक्षा सेविका हा मार्ग निवडला कारण त्यांना खात्री होती की शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे एकमेव मोठं साधन आहे आजवर त्यांनी तब्बल एकशे सदुसष्ट अनाथ आणि निराधार मुलींना दत्तक घेऊन त्यांना शिक्षण दिले आणि त्यांचे भविष्य घडवले कधी पुस्तकं कधी सायकल तर कधी विवाहापर्यंतची जबाबदारी स्वतः उचलून त्यांचे अंधारमय जीवन शेलार यांनी प्रकाशमान केले त्यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळत आहे त्यांच्या अथक परिश्रमांना संघर्षाला महाराष्ट्र शासनाकडून सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन सन्मान केला गेला आहे फक्त महाराष्ट्रच नाही तर कर्नाटकातील येथील विद्यापीठाकडून सुद्धा शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना मानद डॉक्टरेट हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे डॉक्टर अलका या आधुनिक काळातील खऱ्या शारदा खऱ्या शक्ती खऱ्या शांभवी आणि खऱ्या मुक्ती ठरल्या आहेत